श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, तुझ्यासाठी देवाचे नियोजन अचूक वेळेवर घडणार आहे, त्यात काहीही शंका घेऊ नकोस. तुझ्यासाठी जे काही घडणार आहे ते तुझ्या विचारांच्या पलीकडे असेल. काही काळापूर्वी तुम्ही खूप काही ताण, तणाव आणि संघर्षांचा सामना केला आहे, परंतु आता मात्र परिस्थिती हळूहळू परिवर्तित केल्या जात आहे. तुम्ही निश्चिंत राहावे, कारण देवावर ज्यांचा विश्वास असतो ते निश्चिंत राहिल्यास त्यांची काळजी, संकटे दूर करणारा त्यांचा परमपिता परमेश्वरच असतो. जर तुझाही दैवी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप कर. बाळा, कधीकधी तुमची ऊर्जा वाढवण्यासाठी मी या संदेशांना तुमच्यापर्यंत पाठवतो. जेव्हा तुम्ही त्या ऊर्जेला स्वीकार करता तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडू लागतात, कारण हे सर्व काही दैवी योजनेनुसार घडत आहे. तुम्ही जेव्हा देवाकडे प्रार्थना केली आहे तेव्हा निश्चिंत राहा, तुमच्यासाठी सर्व काही चांगलंच घडणार आहे. तुला जे काही मिळणार आहे त्या गोष्टींची योग्य वेळ येऊ दे. योग्य वेळ आल्यावर तुमच्यापासून कोणीही ते हिरावून घेऊ शकत नाही किंवा ते तुमच्यापासून लुबाडून घेऊ शकत नाही, कारण देव त्यालाच निवडतात आणि त्यालाच त्या गोष्टी देतात ज्याच्यासाठी तो योग्य आहे आणि तो आशीर्वादित बाळ ठरतो. त्यामुळे निश्चिंत राहा, तुम्हाला तुम्ही केलेल्या कर्माचे फळ नक्कीच मिळणार आहे. बाळा, भगवंताला तुम्ही अत्यंत प्रिय आहात. तुमची वेळ येत आहे. शांत राहा आणि आपल्या कार्यात अधिक मन लावा. कार्य जितके पुढे न्याल तितकेच तुमच्या प्रगतीसाठी तुम्ही उत्सुक आणि आनंदी व्हाल, कारण येणारा काळ तुमच्यासाठी भरपूर प्रगती आणि आनंद घेऊन येत आहे. कधीकधी तुमच्या मनाला खूप नकारात्मकता वेढते तेव्हा देवाचे स्मरण करा, कारण देव तुम्हाला आशेने भरतो, आनंदाने भरतो, तुमची ऊर्जा तुम्हाला समर्पित करतो. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण तुमची निवड देवाने स्वतः केली आहे. या संदेशाच्या माध्यमातून देव तुम्हाला सांगत आहेत की तुमची काळजी लवकरच दूर करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. तुम्ही योग्य दिशेने पुढे जात आहात आणि तुमच्यासाठी समस्या संपवल्या जात आहेत अधिक आनंदाने. पूर्णपणे तुम्ही जे काही मागत आहात तेच तुमच्या मार्गात पुढे येणार आहे. देव सांगत आहेत की देवाची किमया अगाध आहे आणि लीला देखील अगाध आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रार्थना करत आहात ते सर्व काही मिळणारे स्थानही देवाकडूनच तुम्हाला मिळणार आहे. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. स्वामी माऊलींची कृपा निरंतर तुमच्यावर राहावी. जर तुम्हाला असे वाटत असेल तर देवाच्या नावाचा गजर करायला विसरू नका आणि देवाचे ध्यान चिंतन करत राहा, कारण कधीकधी अशक्य गोष्टी देखील देवाच्या आशीर्वादाने पूर्ण केल्या जातात. तुमच्यासाठी ते आशीर्वाद येत आहेत. मग घाबरणे सोडा, शांत राहा आणि एकचित्ताने परमेश्वराचे नामस्मरण करा. परमेश्वर तुम्हाला कधीही एकटा पडू देत नाही किंवा अंधारात देखील एकटा सोडत नाही. तुमच्यासाठी देवाचा दिव्य प्रकाश आला आहे. तुमच्यासाठी देव दिव्य दरवाजे उघडतो. तिथून येणारा प्रकाश हा तुमच्यासाठी आहे. आशीर्वाद हा तुमच्यासाठी आहे. ते कोणीही तुमच्याकडून काढून घेऊ शकत नाही, कारण त्यावर तुमचे नाव लिहिल्या गेले आहे. तुम्ही जे काही प्रयत्न करता, परिश्रम करता, ते कोणीही तुमच्याकडून काढून घेऊ शकत नाही. देवाने तुमची निवड करून तुम्हाला सुयोग्य ठरवले आहे. तर मग घाबरणे सोडा आणि आपल्या कार्यात अधिक पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत राहा. तुमच्या प्रत्येक पावलावर तुमच्यासाठी यश आहे, सुगंध आहे, आनंद आहे, कारण देव तुम्हाला निवडून ते सर्व काही प्रदान करतो. तेव्हा तुमच्यासाठी आश्चर्य काही गोष्टी घडू लागतात ज्या आश्चर्यकारक आहेत. त्यांनी तुमचे जीवन आनंदाने भरण्याचे ठरवले आहे. कदाचित तुमच्या मनातील जे विचार आहे तेही पूर्ण होतील आणि तुमच्यासाठी तो दिव्य प्रकाश येईल, ज्यामुळे तुमचे जीवन लख्ख होईल आणि तुम्ही तो प्रकाश आत्मसात कराल. देव कधीही स्पष्टपणे तुम्हाला दिसत नसला तरी त्याची कृपा सर्वत्र आहे, कारण तो सर्वांचा आहे. जितके जितके या भूमंडळावर तुम्ही देवांचे नामस्मरण करता तितक्या तितक्या देवाच्या लहरी तुमच्याकडे येऊ लागतात आणि त्या लहरींनी तुमचे जीवन पवित्र होते. तुमचा आत्मविश्वास वाढू लागतो आणि तुम्ही तुमच्या कार्यात यशस्वी होता. ही सर्व काही देवाची कृपा आहे. तुमच्यासाठी खूप काही गोष्टी अचानक घडतील आणि तुम्ही देवांचे, स्वामींचे ऋणी व्हाल, कारण देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्यापासून तू वेगळा नाहीस. जेव्हा जेव्हा तुला माझी आवश्यकता आहे तेव्हा तेव्हा तुझ्यासाठी मी आशीर्वाद प्रदान करतो. तुझ्यासाठी मी ते कलह दूर करतो आणि तुला आनंदात ठेवतो. जर तूही या संदेशाचा स्वीकार करत असशील तर तुझ्यासाठी अचानकपणे काही अद्भुत गोष्टी घडू लागतील, ज्या तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाशी आनंद पसरवणाऱ्या आहेत. होय, कारण तू जी काही सेवा करत आहेस ती स्वीकार केल्या जात आहे. सेवेला कधीही मागे राहू नका, तर अगदी पुढे येऊन सेवा करा, कारण ती मी स्वीकार करतो.
तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यावरही विश्वास ठेवा आणि तुमच्या देवाच्या दिलेल्या आशीर्वादांवरही विश्वास ठेवा, कारण आता सर्व काही अद्भुत घडणार आहे जे तुम्हाला तुमच्या दिव्य प्रकाशाकडे नेईल, तुमच्या उज्ज्वल भविष्याकडे नेईल. देव म्हणतात, बाळा, कधीकधी काही कठीण वेळ असेल तर घाबरू नकोस, निराश होऊ नकोस, कारण अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा तू आशीर्वादित होशील. तुला माहीत आहे का की काही गोष्टी तुम्ही जरी खूप काही मनात ठेवल्या पण त्या पूर्ण होत नसतील तर घाबरणे सोडा आणि आपल्या प्रवासात पुढे जात राहा, कारण अशक्य गोष्टी पूर्ण करणारा तुमचा देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुम्हाला चमत्काराने भरतो. डोळे बंद करा आणि ते सर्व काही येणारे आनंद स्वीकार करा. देव म्हणतात, अनेकदा तुझ्या मनात प्रश्न उमटतो की देव प्रत्यक्षात आहे का? देव कधीकधी माझ्या कठीण काळात मला मदतीला का येत नाही किंवा मला त्याची मदत का मिळत नाही? दुसरे तर इतर लोक कितीही देवाचे करत नाहीत पण ते सुयोग्य आनंदात जगत आहेत आणि माझ्याच मागे का इतकी इडापिडा आहे किंवा काही त्रास आहेत? तर आज त्याचे उत्तर मी तुला देणार आहे. कधीकधी तुमच्या मनातील हे काही गैरसमज दूर करण्यासाठी मला संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत यावे लागते. कधीकधी तुमची योग्य वेळ आलेली नसते, त्यावेळेस तुमची प्रार्थना सुरू असते, पण योग्य वेळ आल्यावर मी तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणतो आणि तुम्हाला उच्च स्थानी नेतो. तुम्ही ज्या काही कल्पना करता त्या देखील पूर्ण होऊ लागतात, आशीर्वाद येऊ लागतात. तेव्हा निश्चिंत राहा. तुमची जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा तुमच्यासाठीही ते सर्व काही आनंद येतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण परमेश्वर कधीही तुम्हाला दुर्लक्षित करत नाही. परमेश्वराचा दिव्य प्रकाश तुम्हाला प्रकाशित करतो, तुम्हाला आनंदित करतो आणि तुमच्या उज्ज्वल भविष्याला, तुमच्या आर्थिक समस्यांना सोडवण्यासाठी तुम्हाला आशीर्वादाने भरतो. देव म्हणतात, तू फक्त कर्मावर लक्ष दे आणि चांगले कर्म निवडत राहा, कारण मी तुला आशीर्वादाने भरतो. चमत्कार तेव्हाच घडतात जेव्हा तू पूर्णपणे आपल्या कर्तव्यात परिपूर्ण होतोस. होय बाळा, कारण चमत्कारही अलगद तुमच्या हाती मिळत नाहीत, तर त्यासाठी तुम्हाला आधी कर्मही करावे लागतात. कर्म तेच निवडा जे योग्य दिशेने पुढे नेणारे आहेत, चांगले आहे. माझे मार्गदर्शन तुम्हाला निरंतर मिळत राहील, कारण ते तुमच्यासाठीच आहेत. कधीकधी योग्य वेळेची वाट पाहणे हे देखील एक कर्म आहे. कधीकधी काही अशा विनाशकारी गोष्टी, कल्पना तुमच्या मनात येतात ज्या मी पूर्ण करू शकत नाही, कारण त्यामुळे तुमच्या दुःखांना वाढीव खतपाणी घातल्या जाते. कधीकधी तुम्ही एखाद्या नात्याचे इतके त्रासून जाता की त्या नात्यातून वेगळे होण्याचा प्रयत्न करता, दूर होण्याचा प्रयत्न करता. पण मला तुमचे भविष्य माहीत आहे. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की कधीकधी संयम ठेवा, धीर ठेवा, काही नात्यांना वेळ द्या, कारण त्या नात्यांमधून तुम्ही काही काळानंतरच आनंद प्राप्त करणार आहात. तेच नाते तुमच्यासाठी योग्य असेल, मग पुढे जाण्यासाठी काहीही हरकत नाही. देव म्हणतात, बाळा, मला तुझे भूत, भविष्य आणि वर्तमान सर्व काही दिसत आहे. म्हणूनच तुझ्यासाठी ज्या गोष्टी योग्य आहेत त्याच मी तुझ्याकडे ठेवत आहे, अन्यथा मी त्या तुझ्याकडून काढून घेऊ शकतो. याला क्षण देखील लागत नाही. पण परमेश्वराची कृपा काय आहे हे अनुभवण्यासाठी तुम्हाला नामस्मरण करणे, ध्यान चिंतन करणे हे देखील आवश्यक आहे. या भौतिक सुखात नुसतंच रममाण होणे योग्य नाही, तर भगवंताची सेवा करून नाम जप करणे यात तुमच्यासाठी अधिक सुख आहे. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की फक्त भौतिक सुखातच मला आनंद आहे, पण देव म्हणतात, आशा सोडू नको, निराश होऊ नको आणि प्रयत्नांना करण्यास चुकू नको. तुझे सामर्थ्य वाढवण्यासाठी तुझा देव आज तुझ्यापर्यंत आला आहे. तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. तर मग शांतीपूर्वक काही निर्णय घे. योग्य निर्णय होतील आणि तुम्ही समाधानाने, आनंदाने परिपूर्ण व्हाल. मला माहीत आहे की तुमची मदत कुठल्या क्षणाला तुम्हाला पोहोचवायची आहे. तुम्ही त्यात खूप काही लक्ष पुरवत आहात, ज्या काही गोष्टी तुमच्या आजूबाजूला घडत आहेत. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्यापेक्षा आपल्या दैनंदिन गरजा काय आहेत, त्यासाठी तुम्ही कुठले कर्म निवडले आहे आणि ते तुम्ही कोणत्या रीतीने पूर्ण करत आहात याकडे जास्त लक्ष पुरवा. कधीकधी तुमच्या घरात वादविवाद होत असतील तर याकडेही लक्ष पुरवा की तुमचे लक्ष भटकत तर नाही, तुमचे लक्ष कुठे आहे तर त्याकडेही लक्ष देणे आवश्यक आहे. घरातील प्रत्येक व्यक्ती आपापले कर्म योग्य पद्धतीने करत आहात का? जर तुम्ही हे पाहिले तर त्यातून काही व्यक्ती त्याकडे दुर्लक्ष करत आहेत किंवा कोणीतरी जास्त काम करत आहे हे तुमच्या लक्षात येईल. त्याऐवजी सर्वांना समान गोष्टी करण्यास सांगा. जे जे योग्य त्या तऱ्हेने पुढे जाऊ इच्छितात त्यांना ते सांगा. जर तुम्ही घरात वातावरण शुद्ध, पवित्र आणि आनंदी ठेवू इच्छिता तर सर्व काही एकावर भार देऊन घडणार नाही. तर आपल्या शक्यता वाढवण्यासाठी तुम्हाला सर्वांना आपापल्या कार्यात पुढे यावे लागेल, कर्म करावे लागतील. ज्याप्रमाणे एखाद्या मुलाने अभ्यासात प्रगती करण्यासाठी त्याचा योग्य अभ्यास केल्यास त्याला परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी योग्य चांगले मार्क मिळू शकतात. त्याचप्रमाणे घरात वावरताना, कुटुंबात वावरताना प्रत्येकाला योग्य सन्मान, कार्य करणे आणि आपले नियोजन करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. कुटुंबातील ताणतणाव वाढवण्यापेक्षा ते काही कमी होतील का याकडे लक्ष पुरवावे. त्यामुळे तुम्हाला सहज आणि आनंदी जीवन जगता येईल. कारण सर्वात महत्त्वाचे आहे कुटुंब आणि कुटुंबातील तुमचे प्रेम, आपुलकीचे जिव्हाळ्याचे संबंध. त्यामुळे ताणतणाव कमी होतात आणि संघर्ष देखील कमी होऊ लागतात. मला माहीत आहे तुम्ही प्रत्येकजण माझ्याकडे आशीर्वाद मागत आहात, पण तुम्ही किती प्रयत्न करत आहात हे देखील त्यावर अवलंबून आहे. तेव्हा जेव्हाही वादविवाद होऊ लागतात तेव्हा काही गोष्टी खूप काही शांततेने हाताळल्यास वादविवाद घडणार नाही. एक एका दिशेला आणि एक एका दिशेला राहून चालणार नाही. जर कुटुंबाला एकत्रित पुढे जायचे आहे, प्रगती साध्य करायची आहे, तर सर्व काही घडवून आणण्यासाठी एकमेकांना साथ देणे तितकेच आवश्यक आहे. तुम्ही दैवी योजनेचे भाग बनत आहात, तुम्ही आशीर्वादित होत आहात, पण आपल्या कर्माकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. ते योग्य वेळेवर करणेही तितकेच आवश्यक आहे. देव तुमच्या उपायाला नाही तर तुमच्या कष्टाला बळ देतो, तुम्हाला सहयोग करतो आणि तुम्हाला आनंदाने भरण्यासाठी तुमची नाती दिली आहेत. त्याप्रमाणे ते सर्व काही करा, मग पुढे जाण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. देव म्हणतात, तुझ्या प्रयत्नांतून तुझे भविष्य घडणार आहे. ते प्रयत्न थांबवू नकोस, पुढे चालू ठेव.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.